श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास घटस्थापनेनिमित्त असणार आहे, कारण येत्या बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे घटस्थापना. वार येत आहे सोमवार. बघा, घटस्थापना म्हटलं तर आपल्या घरचं वातावरण हे संपूर्णपणे बदलून जातं, कारण साक्षात आपली कुलदेवी आपल्या घरी आलेली असते. अर्थात दररोजही सूक्ष्म स्वरूपात ती आपल्या घरात वास करते, पण घटस्थापना म्हटलं तर घटाची स्थापना केली जाते, त्यासोबतच व्रतवैकल्य केलं जातं, दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जातात आणि यामुळे घरातलं वातावरण अजूनच प्रसन्न व्हायला मदत मिळत असते. तर त्यासाठीच आपल्याला नेमकं कुठल्या कुठल्या सेवा ह्या नवरात्रीमध्ये करायच्या आहे या संबंधीचे आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणारच आहे. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही माहिती जाणून घेणार आहोत ती खूप महत्त्वाची ठरणार आहे आणि म्हणूनच थोडासा लवकर व्हिडिओ बनवलेला आहे, कारण आजची जी माहिती असणार आहे ती खास घटस्थापनेनिमित्त असणार आहे. जेव्हा आपण घटस्थापना करतो, एकदा घटस्थापना झाली की तो घट हलवता येत नाही आणि त्यामुळे हा घट स्थापन करत असताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, काही नियम या नऊ दिवसांमध्ये पाळायचे आहे आणि त्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे. तर चला, फार वेळ न घेता नेमकं कुठले नियम पाळायचे आहे, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे, कुठल्या वेळेमध्ये आपल्याला घटस्थापना करायची नाही, या व्यतिरिक्त बरंच काही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणारच आहे. तर बघा, नवरात्रीमध्ये नऊ दिवसांचे उपवास केले जातात आणि ज्याला शक्य आहे त्याने ते आवर्जून करावे, पण ज्याला उपवास करणं शक्य नाही, जसं की काही कारणास्तव मेडिकल इश्यूमुळे आपल्याला उपवास झेपत नाही किंवा गोळ्या औषधं चालू असतात त्यामुळे आपण उपवास करू शकत नाही, तर मग अशा वेळेस तुम्हाला उपवास नाही के करणं शक्य झालं तर हरकत नाही, पण तुम्ही सेवा मात्र करायचीच आहे. दुर्गा सप्तशतीचे जितके पाठ करता येणार आहे तितके पाठ तुम्हाला करायचे आहे. आता उपवास नाही जरी करता आला तरीही काही नियम जे आहेत ते मात्र तुम्हाला पाळायचेच आहे. तर नियम कुठले आहे तर बघा, या घटस्थापनेच्या काळामध्ये किंवा या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला खास करून कांदा लसूण शक्यतो वर्ज्य करायचा आहे. आता अर्थातच ह्या काळामध्ये मांसाहार हा केलाच जात नाही. क्वचित जर कोणी मांसाहार बाहेर जाऊन करत असेल तर कृपया करू नका, कारण ह्या काळामध्ये मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य सांगितला जातो. या व्यतिरिक्त घरामध्ये कांदा, लसूण, मसुराची डाळ जी आहे ती देखील घरामध्ये बनवायची नाही. हे पदार्थ शक्यतो आपल्याला टाळायचेच आहे. मसूर डाळ तर अजिबातच आपल्याला स्वयंपाकघरामध्ये वापरायची नाही. त्यानंतर बघा, घरामध्ये घटस्थापना झाल्यानंतर आपला जो दरवाजा आहे त्याला कुलूप लागता कामा नये. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की दोघंही पती पत्नी कामानिमित्त बाहेर पडतात आणि मग घरात कोणीही नसतं, मग कुलूप लावून बाहेर जावं लागतं. पण ती गोष्ट अपवाद आहे, पण बऱ्याच ठिकाणी असंही होतं की एकदा की घटस्थापना झाली की त्यानंतर आपण देवदर्शनाला जातो, म्हणजे घरामध्ये घट वगैरे आपण स्थापित करतो आणि दोन दिवसासाठी आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जातो. आता आपला भाव जरी त्या ठिकाणी शुद्ध असला की ह्या काळामध्ये देवीचं दर्शन घेतलं पाहिजे, तरीही जर आपल्या घरामध्ये आपण कुलदेवीची स्थापना केलेली आहे तर मग आपण बाहेर जायचं नाही, कारण साक्षात देवी आपल्या घरी आलेली आहे. त्यामुळे ह्या काळामध्ये जास्तीत जास्त घरामध्ये सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्या घरातलं वातावरण हे मंगलमय राहील. त्यानंतर मात्र तुम्ही देवदर्शनाला नक्कीच जाऊ शकतात किंवा मग तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल तर मग जायला हरकत नाही, किंवा मग जवळपास आहे आणि सकाळी जाऊन तुम्ही संध्याकाळी परत येणार असाल तरीही जायला हरकत नाही. त्यानंतर बघा, ह्या काळामध्ये शक्यतो भांडणं, वादविवाद करू नये. आता अर्थात ते इतर वेळेसही करू नये, पण बऱ्याचदा असं होतं की अशी परिस्थिती येते की आपली इच्छा नसतानाही भांडणं वगैरे होतं, आपल्याकडून अपशब्द बोलले जातात. तर ह्या काळामध्ये कमीत कमी आपल्याला आपल्या तोंडावर आळा घालायचा आहे आणि जितकं आपल्याला शांत राहता येईल तितकं राहायचं आहे. अशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला ह्या काळामध्ये करायचं आहे. बघा, ह्या नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये कुलदेवी आलेली असते आणि आपला संपूर्ण जो वेळ आहे तो फक्त आणि फक्त सेवेसाठी द्यायचा आहे. त्यामुळे कडकडीत ब्रह्मचर्य आपल्याला पाळायचं आहे. ज्याचा उपवास आहे त्याने तर अर्थातच पाळायचा आहे, पण ज्यांचा उपवास नाही त्यांनी देखील ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. या व्यतिरिक्त ह्या नवरात्रीच्या काळामध्ये केस वगैरे कापले जात नाही, आयब्रो केला जात नाही, पुरुष दाढी देखील करत नाही. त्यामुळे जेवढे नियम आपल्याला सहज पाळणं शक्य आहे ते तर मात्र आपल्याला पाळायचेच आहे. त्यानंतर बघा, काही ठिकाणी जे आपल्या घरातील इतर देव आहे त्यांना अंघोळ वगैरे घातली जात नाही, तर काही ठिकाणी फक्त देवीचा टाक ठेवला जातो, बाकीच्या देवदेवतांची पूजा केली जाते. तर दिंडोरी प्रणित केंद्रानुसार इतर देवदेवतांची पूजाही केली जाते, अंघोळ वगैरे घातली जाते. पण जर तुमच्या भागामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये पिढी जात जर तसंच चालत आलेलं आहे की देव सगळेच तुम्ही घटी बसवत असाल किंवा इतर देवांनाही तुम्ही स्पर्श करत नसाल तर मग तशा पद्धतीने करा. त्या ठिकाणी याने असं केलं मग मीही तसंच करायला हवं असा नियम नाही. तुमच्याकडे जी पद्धत फॉलो केली जाते ती तुम्हाला करायची आहे. आता कुठले नियम पाळायचे आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता नेमकं आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये अजून एक नियम पाळायचा आहे तो असा की या नवरात्रीमध्ये बघा प्रत्येक दिवसाचा वेगळा रंग सांगितला जातो आणि त्या प्रकारे जर तुम्हाला कपडे परिधान करणं, साडी परिधान करणं शक्य असेल तर सहज करा. पण जर तुमच्याकडे तो कलर नाही तर मग मनाला लावून घेऊ नका, दुसरा रंग घातला तरीही चालेल. या ठिकाणी अगदीच तसं केलं तरच देवीचा आशीर्वाद प्राप्त होईल असं कुठेही नाही. फक्त आपल्याला काळा रंग मात्र वर्ज्य करायचा आहे. काळा रंग आपल्याला चुकूनही वापरायचा नाही. अष्टमी नवमीला तर घालतच नाही, पण या नऊ दिवसांमध्ये देखील आपल्याला काळा रंग हा घालायचा नाही. घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत आपल्याला काळा रंग परिधान करायचा नाही, हे मात्र या ठिकाणी लक्षात घ्या. आता शुभ मुहूर्त काय आहे हे बघूया. तर घटस्थापनेचा जो शुभ मुहूर्त असणार आहे त्यासाठी दोन मुहूर्त निघालेले आहे. एक म्हणजे सकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून मुहूर्त सुरू होत आहे, तर तो सकाळी आठ वाजेपर्यंत असणार आहे. तर ह्या दोन तासामध्ये तुम्ही घटस्थापना करू शकतात. आणि दुसरा जो अभिजात मुहूर्त निघालेला आहे तो दुपारचा आहे, अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होत आहे आणि तो बारा वाजून अडोतीस मिनिटांनी संपणार आहे. तर ह्या काळामध्ये देखील तुम्ही घटस्थापना करू शकतात. आता हे दोन अतिशय शुभ मुहूर्त आहे. शक्यतो नव्याण्णव टक्के ह्याच काळामध्ये घटस्थापना करण्याचा प्रयत्न करा, पण क्वचित काहींना नाही शक्य झालं तर मग इतर वेळेसही तुम्ही घटस्थापना करू शकतात. फक्त राहू काळ मात्र आपल्याला सोडायचा आहे. आता प्रत्येक वाराचा राहू काळ हा ठरलेला आहे आणि सोमवारचा जो राहू काळ असणार आहे तो सकाळी साडेसातला सुरू होत आहे, तर तो नऊ वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे साडेसात ते नऊ या काळामध्ये घटस्थापना करू नका. आता तुम्हाला प्रश्न पडेल की सकाळचा जो सहा ते आठचा टाईम सांगितला आहे त्यामध्ये तर राहू काळ येतो, म्हणजे तो साडेसातला सुरू होतो. तर हे बघा, जर तुम्ही सव्वा सहा साडेसहाला जर घटस्थापनेला सुरुवात केली तर साडेसातपर्यंत तुमची जी पूजा मांडणी आहे ती आरामात होणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला तो वेळ पाळणं शक्य असेल तर नक्कीच पाळा. आणि जर तुम्ही सव्वा सहाला सुरुवात केलेली असेल आणि साडेसात नंतर पाच दहा मिनिट इकडे तिकडे झालं तर हरकत नाही, फक्त सुरुवात मात्र आपल्याला ह्या राहू काळात करायची नाही हे लक्षात घ्या. आता शुभ मुहूर्त देखील तुम्हाला कळालेला आहे. नेमकं आपल्याला कुठल्या वेळेत पूजा मांडणी करायची नाही हे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं आहे आणि आपल्याला कुठले नियम पाळायचे आहे हे देखील सांगितलेलं आहे. तरीही या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात. ज्यांना उपवास करणं शक्य आहे त्यांनी उपवास करा. पुरुषांनी देखील उपवास केले तर चालतात, विधवा महिला देखील हे उपवास करू शकतात, पण अगदीच प्रकृतीला झेपत नसेल तर नक्कीच तुम्ही नाही उपवास केला तरीही चालेल. पण दुर्गा सप्तशतीचा पाठ मात्र आपल्या घरामध्ये व्हायलाच हवा. चौदा पाठ, अकरा पाठ, एकवीस पाठ जसं तुम्हाला शक्य होणार आहे तसे पाठ आपल्याकडनं व्हायलाच हवे. तर स्वामी भक्त हो, घटस्थापनेसाठीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. शंका असेल तर तेही विचारा. चॅनलवर पहिल्यांदा आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.